नमस्कार मित्रांनो, आपण जर पशुपालक असाल तर आपल्याला देखील या अडचणींना सामोरे जावे लागत असेल. ते म्हणजे गाय व्याल्यानंतर दुधास न उतरणे, चांगल्या प्रकारे दूध न देणे, दुधाची गुणवत्ता कमी असणे, दुधाला फॅट नसणे, अशा अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. तसेच गायी अंगावर येत नाहीत, चांगली तब्येत नसते, त्यामुळे गायी दुधाला उतरत नाहीत. तर अशा वेळेस कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे त्याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर चला व्हिडिओ सुरुवात करू. तर गाई दूध कमी देणे किंवा गाईच्या दुधाला गुणवत्ता कमी असणे, तर हे घडते तर गाईला योग्य वेळी योग्य खुराक नसणे, योग्य पोषण तत्वांचे कमी होणे, यामुळे गाईचे दूध कमी होत असते. तर यासाठी उपाय काय करता येईल? तर प्रामुख्याने आपण जो खुराक देत असतो यामध्ये साधारण गोष्ट आहे ती म्हणजे आपण नेहमी वापरतो ते मीठ. या मिठामुळे जनावरांच्या शरीरातील क्षाराची कमतरता भरून निघते व यामुळे अन्न पचन होणे यामध्ये चांगल्या प्रकारे मदत होत असते. त्यामुळे दुधाची गुणवत्ता वाढत असते. त्यासोबतच आपण जो खाण्याचा सोडा असतो तो जर चिमूटभर सोडा आपण मिठासोबत दिला असता चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला दिसून येतात. तर खाल्लेले अन्न चांगल्या प्रकारे पचले तर आपल्या मिळणाऱ्या दुधाची गुणवत्ता ही चांगली मिळत असते. आणि याचसोबत म्हणजे गूळ. गूळ हा अत्यंत गुणकारी असा, त्यात कॅल्शियमचे प्रमाण खूप चांगल्या प्रकारे असते व कॅल्शियमची कमतरता यामुळे भरून निघत असते. म्हणून गुळाचे प्रमाण आपल्या खुराकामध्ये देणे गरजेचे असते. आणि त्याचसोबत जर आपण कॅल्शियमयुक्त खुराकाचा म्हणजेच कॅल्सिमस्ट या औषधाचा वापर जर केला असता, हे औषध आपल्याला प्रतिदिवस 200 मिली गाईला पाजणे गरजेचे असते. असे जर 3 दिवस पाजले तर आपल्या गाईच्या दुधाची गुणवत्ता ही खूप छान मिळत असते. जास्त दूध देणाऱ्या ज्या गायी असतात या गायींना इन्स्टंट एनर्जीची खूप गरज असते. यामुळे या जर आपण या औषधाचा वापर केला असता आपल्याला गाईच्या दुधामध्ये चांगल्या प्रकारे वाढ व फॅटमध्ये देखील वाढ पाहायला मिळते. तर या अशा दोन औषधांचा जर आपण चांगल्या प्रकारे वापर केला तर आपल्या दुधाची गुणवत्ता व आपल्या पशुधनाची चांगल्या प्रकारे निगा राखली जाते व.